कितीही मोठं पोट असू द्या, करा हे तीन व्यायाम प्रकार आणि रिझल्ट पाहसाल तर महिन्याभरातच तुम्हाला तुमच्या बेली फॅटमध्ये छान चेंजेस जाणवतील आणि पोट आत जायला सुरुवात होईल. तर याचा पहिला जो व्यायाम प्रकार आहे त्यात काय करायचे, हात असे स्प्रेड करायचे आणि क्रॉसमध्ये लेग टच करायचे. One two three four five six seven eight nine ten. दुसरा जो व्यायाम प्रकार त्यात काय करायचे, हात असे वरती घ्यायचे. One two three four five six seven eight nine ten. आणि तिसरा जो व्यायाम प्रकार त्याच्यामध्ये पायांमध्ये या पद्धतीने अंतर घ्यायचे, हात स्ट्रेट खाली आणि one two three four five six seven eight nine ten. या तीनही व्यायाम प्रकाराचे तीस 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 रिपिटेशन्सचे तीन सेट रोज करायचे आणि काही दिवसातच तुम्हाला जाणवेल की तुमचं बेली फॅट हळूहळू कमी व्हायला लागलेलं आहे. आणि तरीही जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला प्रॉपर गायडन्सची गरज आहे तर जॉईन करा माझे ऑनलाईन फिटनेस क्लासेस. हे क्लासेस फक्त आणि फक्त महिलांसाठी आहे. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका Fitness Funda with Poonam. Thank you.